यश मिळालं.
प्रगती सर, प्रगती पॅनलला आज घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे सर. सर, आता काय बोलणार सर?
आम्ही सगळं पहिले माझा शब्द राहील, मतदाराला माझा खूप खूप धन्यवाद.
रात्री 12 वाजले तरी ते फोन करत होते आम्हाला की उद्या कशा पद्धतीने प्लॅनिंग करायचं. दररोज फक्त प्लॅनिंग, प्लॅनिंग, प्लॅनिंग. आणि विरोधी पक्ष जो होता आमचा, तो आमचा मित्रच होता. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडलेली आहे. कोणत्याही प्रकारचे आमच्यामध्ये भेदभाव दिसून आले नाहीत. आता आमच्या विजयी मिरवणुकीमध्ये सुद्धा आमचा विरोधी पक्ष आमच्या अगोदर हजर असल्याचं दिसून आलं आम्हाला.
आता या पॅनलमध्ये तुम्ही तिघं निवडून आल्या, काय शुभेच्छा देणार सर्वांना?
अहो, मी ज्या कुटुंबाने एवढा ऑलरेडी एवढा विश्वास संपादन केलेला सगळ्यांचा, त्या कुटुंबातून लढायचं म्हटलं तर लढाई काही अवघड नव्हती हो, फार सोपं होतं. यांनी एवढा विश्वास निर्माण केलेला आहे की ते मला एवढं म्हणजे ही लढाई लढणं काही फार अवघड नव्हतं. माझ्या पूर्वी माझं जे पॅनल आहे प्रगती पॅनलनी, ह्यांनी सर्व सभासदांचा आणि सगळ्या कर्मचाऱ्यांचा एवढा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यांच्या अडीअडचणीला नेहमी उभं राहिलेले, त्यामुळे ही लढाई फार काही अवघड नव्हती, ही खूप सोपी लढाई होती.
बरं, मराठवाड्याभरातून महिला येऊन मतदान करून गेल्या, त्यांचे अडचणी काय दूर करणार तुम्ही आता निवडून आल्यानंतर?
त्यांच्या अडचणी हेच की फायनान्शियली जे काही अडचणी असतात महिला कर्मचाऱ्यांच्या, तर त्या सगळ्या अडचणी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आमचं कुटुंब सुद्धा महिलांच्या नेहमी पाठीशी उभं राहतं, त्यांना नेहमी अडीअडचणीच्या वेळी.
ठीक आहे.
आणि 12 जागेसाठी मतदान झालं. त्यापैकी 12पैकी 10 जागेवरती प्रगती पॅनलचे उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत आणि 2 परिवर्तन पॅनलचे उमेदवार विजयी झालेले आहेत. अशा प्रकारे प्रगती पॅनलला याच्यामध्ये 13 15पैकी 13 उमेदवार निवडून बहुमत प्राप्त झालेला आहे.
बरं, तुमच्या पॅनलमध्ये महिला उमेदवार जास्ती दिसतात, काय शुभेच्छा देणार?
आमच्या पॅनलतर्फे दोन्ही महिला राखीवमध्ये दोन्ही महिला उमेदवार निवडून आलेले आहेत. तसेच सर्वसाधारण उमेदवारामध्ये सुद्धा आम्ही एक महिला उमेदवार दिली होती आणि ती महिला उमेदवार सुद्धा आमची निवडून आलेली आहे.
मागच्या 10 वर्षापासून तुम्ही दोनदा निवडून आलेले आहे, आता निवडून आलेले आहे, काय नवीन करणार कर्मचारी?
मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही जर बघितलं तर कर्जाची मर्यादा जी होती ती 1 लाखावरून 10 लाखापर्यंत नेलेली आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला कर्ज मर्यादा ही 10 लाखावरून 20 लाखापर्यंत न्यायची आहे. त्याचप्रमाणे आमच्या पतसंस्थेच्या सदस्यांची संख्या ही आम्हाला तिप्पट करायची आहे. हे आमचं याबाबत आम्ही आता नियोजन करणार आहोत.
सर, आपलं नाव?
बोला. तुमचं
मी संजय बोर्डे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
या चेअरमन साहेब इकडे.
सर, तुम्ही या. तुमचं कोणतं काम आहे आता करणार आहे तुम्ही?
सर्वात प्रथम माझं पहिले 100% सभासद वाढवायचं हे मी माझे ध्येय आहे. हां.
ठीक आहे सर.
आणि 10 लाखाचे 20 लाख आणि जे बी आम्ही जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे ते पूर्ण करायचं, पूर्ण 100% प्रयत्न करणार. आणि आमच्या 3 महिला आल्या त्याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान आहे.
आणि 10 वर्षापासून प्रगती पॅनल हे खूप छान प्रकारे काम केलं यांनी आणि भूमी अभिलेख सोसायटी ही अवसानात केली चालली होती, परंतु या प्रगती पॅनलचे आम्ही माननीय आमचे चेअरमन महादेव जायभाय यांना आम्ही प्रचंड मताने त्यावेळेसही विजय केला आणि त्यांनी खूप कर्मचाऱ्याच्या बाजू व्यवस्थित त्या प्रकारे मांडल्या आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला कोणतीही अडचण असो काही असो त्यांनी वेळोवेळी सहकार्य केलं आणि अडचणीच्या काळामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला कसं कर्ज उपलब्ध करून देता येईल या गोष्टीचं त्यांनी खूप छान प्रकारे नियोजन केलं आणि 10 वर्षापासून सोसायटी छानपैकी
निवडून आलेला आहे, काय सांगतील?
बिनविरोध मी जे निवडून आलो नाही ना ते आमचे पलीकडचे पॅनलचा त्यांचा बी मी धन्यवाद करतो. त्यांच्यामुळं बी आलेलो आहे मी, त्यांचा बी खूप खूप मी ऋणी आहे.
आणि कर्मचाऱ्यांचे मुलांसाठी काय विशेष योजना वगैरे काय करणार?
कर्मचाऱ्याच्या मुलासाठी आम्ही चांगली योजना राबवू. त्यांना ते जे बी चांगल्या मार्कानं पास होतात त्यांना आम्ही प्रोत्साहन कसं आणि काय हे द्यायचं ते आम्ही ठराव घेऊन जाहीर करू सर.
सर, नाव सांगा.
सर,
माझं नाव महादेव राघुजाबाय, माजी चेअरमन आणि मला सर्व सभासदांना निवडून दिल्याबद्दल मी खूप खूप त्यांचा ऋणी आहे आणि माझ्या पुऱ्या टीमला निवडून दिल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे.
याही वर्षी तुम्ही परत
आणि आणि सर, एक इतक्या लांबून आले मराठवाड्यातून सभासद, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद करतो सर.
परत तुम्ही चेअरमॅन
पावसा पाण्याचे आले सर ते, त्यांचे खूप खूप मी मनापासून जाहीर धन्यवाद करतो सर. आणि माझ्याबद्दल माझ्या महिला मंडळ त्या बोलताना आता मला फक्त नारी शक्तीवर पूर्ण.